अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत षोडश अध्याय. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूप श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्याचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंद होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाम पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समया पंडितांनी स्वामीकीर्ती ऐकिली कानी. तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामीते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी सात दिवस झाले काही अनुभवा न आले. तो नवल एक वर्तले एकाचित्त देऊनी. हरिभाऊ आणि त्याचे मित्र अफूचा व्यापार करीत. आपण नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावूनी पंडिताप्रती. सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे. हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल अमुचा. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले. निघाले माझे दिवाळे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. उभयंतासी ते मानले तत्काळ तयापरी केले. तो नवल एक वर्तले ऐका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा जाहला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडिते ऐकून वर्तमान आनंद झाला त्या लागून. हरिभाऊ ते भेटून वृत्त निवेदन केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत. त्याचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयासी जाऊ आता दर्शनासी. वार्ता ऐकुनी उभयंतासी चमत्कार वाटला. ज्यानी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य. ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगाती. आम्ही पाहुनिया स्वामीमूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थाचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. पाहुनी समर्थाची मूर्ती तल्लीन हरिभाऊची वृत्ती. मुख पाहता नयन पाहती न लवती तयाची. तेव्हा समर्थ तयासी शिवराम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी आणि मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले गजानन शिवनाम दिधले. मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलाविले. तिघांसी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणून ते ऐका. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिधला असे समर्थे. तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीने दिधला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसारा. आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरम्. सर्व देव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवम्. तीन तीनशे रुपये तयानी आणिले होते मुंबईहुनी. त्याचे करावे म्हणोनी विचारिले समर्थे. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागुनी. त्याच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. स्वामी सान्निध्ये काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने. हरिभाऊचे स्वामीचरण दृढ जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे झाले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामीचा. व्यवहारी वर्तता स्वस्थ नसेची चित्ता. गोड न लागती संसार वार्ता चैन नसे क्षणभरही. असो पुढे त्रिवर्गानी चांदीच्या पादुका करवोनी अर्पावया स्वामीचरणी आले अक्कलकोटाते. भक्तजनाचा कैवारी पाहुनिया डोळे भरी. माथा ठेविला चरणावरी बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थे आदरे घेतल्या पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसपर्यंत देखा. पायी वागवी भक्त सखा दिधल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सान्निधी येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी त्यांनी ठेविले. तो समर्थे त्याप्रती घेऊनी मांडीवरी. वरदहस्त सत्वरी मस्तकी ठेविला. म्हणती तू माझा सुत झालासी आता निश्चित. परिधान भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयासी दिधली. ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका देताती करी तयाच्या. जाऊनी सागरतीरी किल्ला बांधून राहावे. धरू नको आता लाज उभार माझा यशध्वज. नको करू अन्य काज जन भजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती न भावा. आज्ञा ऐकुनी ऐसी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेष घेऊनी. सद्गुरू मस्तकी हस्त ठेविता झाले ज्ञानवंत. धन्य धन्य स्वामीसुत धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूचा उपदेश तात्काळ गेली भवव्यथा. उपरीत झाली चित्त षड्विकार निमाले. बहुत गुरु जगी असती नाना मंत्र उपदेशिती. द्रव्य प्राप्तीस्तव निश्चयिती ढोंग माजविती बहुत. तयाचा उपदेश न फळे आत्मरूपी मन न वळे. सत्यज्ञान काही न कळे मन न चळे प्रपंची. तयासी न म्हणावे गुरु ते केवळ पोटभरू. भवसागर पैलतीर उतरतील ते कैसे. तैसे नव्हे समर्थ जे परमेश्वर साक्षात. मस्तकी ठेविता हस्त दिव्यज्ञान देती शिष्याते. असो हरिभाऊनी केले ब्राह्मणासी बोलाविले. संकल्प करून ठेविले तुळसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता.
ती करी बहुत आकांत घेत उर वढवूनी. म्हणे जोडुनी कर लुटविता तुम्ही संसार. हा नव्हे बरवा विचार दुःख लागेल भोगावे. आजवर अब्रूने दिवस काढिले आपण. परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हसतील सकल जन धिक्कारतील पिशुन. उपास पडता कोण खावया ते घालील. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली ही कैसी. त्यागुनिया सुखासी दुःखडोही का पडता. संसारसुख भोगुनी पुढे येता वृद्धपणी. मग करावे मोक्षसाधन सेवावे वनतपार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मना माझी आणावी. त्याची कीर्ती मळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडुनी जाल जरी वणी. तरी मग सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करिता पाणिग्रहण अग्नि ब्राह्मण साक्षी ठेवून. आपण वाहिला आण स्मरण करावा मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे तुम्ही घरदार सोडावे. भिक्षा मागत फिरावे मज समागमे. तरी सुखासक्त मी आहे सत्य सत्य. संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकिला लुटून. हे केले महत्तम पुण्य असे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे सर्वस्व धर्म करावे. यास काय पुण्य म्हणावे पाप उलटे होतसे. विनवती जोडुनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. हा विचार अविचार सोडावा प्राणप्रिया. ऐसे तियेची उत्तरे ऐकून स्वामी कुमरे. समाधान प्रकारे करीतसे तियेचे. परी तारेच्या चित्तात षडरिपू होते जागत. संसाराचे मिथ्यत्व तियेसी कळेना. आशा मनीषा भ्रांती कल्पना वासना डाकिनी. त्यानी तिजला झडपोनी आपणाधीन केले. त्यायोगे सद्विचार सुचेना अणुमात्र. दुराग्रह धरुनी वारंवार स्वामीसुता बोधितसे. षड्विकार त्यागोनी रमला स्वामीचरणी. निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार लुटविले समग्र. तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामीसुता ते दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात तयावेळी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ गोसावी मठामाजी राहिले. धन्य धन्य स्वामीसुत गुरु आज्ञेने झाले विरक्त. जन त्या ते निंदित नाना दोष देऊनी. पूर्वजन्मी तप केले त्याचे फळ प्राप्त झाले. सद्गुरुचरणी विलसले फिटले भवदुःख. इति श्री स्वामी चरित्र नानाप्राकृत कथासंमत सदाभाविक परिसोत्तर षोडशोऽध्याय गोड हा. श्रीमस्तु शुभं भवति. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तदशोऽध्याय. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथासंदर्भ प्रख्यात जे मुंबई शहर. तेथे येऊनी स्वामीसुत मठ स्थापिती समर्थाचा. षड्विकार जिंकिले संसार त्यागिले. रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने. स्वआत्मसुखी तल्लीन वृत्ती तेणे हरली संस्मृती. कवणाची नाही भीती सदा चित्ती आनंदे. स्वामीनामाचे भजन चरित्राचे करते कीर्तन. अन्य कोणाचा व्यवसाय जन स्वामीसुत नेणती.
संसार ते सोडून वैसले गोसावी होऊन. हे पाहुनी कित्येक जन हसताती तयाते. परी विषाद नाही चित्ती स्वामीसुत न मानिती. बाणली पूर्ण विरक्ती विषयासक्ती नसेची. स्वामीसुताची जननी काकूबाई नामे करणी. वृत्त ऐकून अंतर्मनी दुःख केले अनिवार. मोहावर्ती सापडले मायावश जे झाले. प्रपंचा वेगळे गोड काही न लागेची. पुत्र वात्सल्य करुनी पाही शोक करीत काकूबाई. मुंबईत लवलाही सुताजवळी पातल्या. निजसुता पाहुनी वक्षस्थळी बडवोनी. अंगे टाकी धरुनी आक्रोश मांडिला. शोक पाहून अंतःकरणी दुःखित झाला स्वामीसुत. सावरुनी तियेची प्रेमाने धरिले सत्वर. तुझ्या उदरी जन्मलो सद्गुरु पायी विनटलो. जन्म मरण चुकलो मुक्त झालो सहजची. धन्य धन्य तू जननी प्रसवोनी मज दान दिली. मान्य झालीस त्रिभुवनी काये धन्यता वर्णावी. अशा रीती स्वामीसुत मातेचे समाधान करीत. मधुर शब्दे बोलीत परमार्थ सांगोनी. परी गोष्टी तयाच्या तियेसी गोड न लागत्या. म्हणे त्याची भ्रष्ट मती या खचित असे जाहली. यासी पिशाचबाधा झाली किंवा करणी केली. याची सोय पाहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी थोर प्रसंग यशवंतराव भोसेकर संग. देव मामलेदार विख्यात अंग सर्व लोक घाबरती. तयासी घेऊनी भेटी विचारावी काही युक्ती. कृपा केली जे तहानपुरती आरोग्य होईल. असे ठरवून पोटी दर्शनास गेल्या उठउठी. सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्व. जोडुनी कर विनंती दीनवदन भक्तजन होती. म्हणती आपण सर्वज्ञती उपाय सांगावा. ऐकुनी देव मामलेदार हसोनी देती उत्तर. पिशाच नाही त्यासी घर माझेनी दूर नोहे. हे उत्तर ऐकुनी दुःखित झाली जननी. आणि स्वामीसुता पाही अक्कलकोटी येतसे. म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच पाऊले धराविली. येणे उपाये कार्य होईल रे सत्यसिद्धी. इकडे स्वामीसुत होते मुंबईमध्ये वास्तव्य करीते. हिंदू पारसी स्वामिभक्त होते उपदेश श्रवण करीत. कामठीपुऱ्यात मठ होता जागा नव्हती प्रशस्ता. कांदेवाडीत दिली भक्तीने जागा प्रेमाने. निस्सीम जे स्वामिभक्त भजनात नाचत भक्तिरंगात. कुटील जन देती दूषण मात्र ढोंग म्हणती हे. निंदा आणि स्तुती दोन्ही समान मानिती अंतर्बोली. श्री चरणावरी आसक्ती पोळी अन्य विषय नसे. जन निंदा करताती दूषण अनेक प्रकारे देती. शांत चित्ते तियाप्रती उपदेशिती स्वामीसुत. जे अहंकारे बुडाले सत्यचरण चुकले. नित्यकार्ये विसरले मोहे पडले भवजाली. ऐसे जे का मूढजन ते भक्ता देती दूषण. परी तेणे अंतःकरण दुःखित नोहे तयाचे. तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देती स्वामीसुता. परी तयाच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे त्र्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणे एक समयासी नगरकर नाना रेखी. सहज आले मुंबईसी त्यांनी ऐकिले वर्तमान. या नगरात सांपत स्वामीसुत स्वामिभक्त. गोसावी होऊनी राहत महाज्ञानी असती ते. एक वार पहावे तयासी इच्छा झाली नानासी. मग कोणे एके मठामाझी पातले. पाहुनी स्वामीसुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती तयाचे. स्वामीसुते तयासी लाविले स्वामिभक्तीसी. धन्य झाले नाना रेखी रंगले भजनी समर्थाच्या. ऐसे कित्येक सज्जन स्वामीसुते शिष्य करून. वाढविले माहात्म्य पूर्ण श्रीसमर्थभक्तीचे. पुढे रेखीबुवांनी स्वामींची पत्रिका करुनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामीमूर्ती आनंदली. समर्थे त्यासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणोनी. नगारा वाजविता रेखी हसू आले समर्थासी. पाहुनिया स्वभक्तासी परम आनंद जाहला. अक्कलकोटी स्वामीसुत श्रीसान्निधी भजन करीत. कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडुनी. लोकअपवादाचे मानी भय तो भक्ती करील काय. प्रेमानंद चित्ती न होय भजनी मन लागेना. त्रिविध जन नानारीती निंदास्तुती करताती. खेदा आनंद मानिता चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय. असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात. प्रथम स्वामी जयंती करीत स्वामीसुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंह नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. ऐसे स्वामीसुताचे मत परी दिसे आधाररहित. सत्य असत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी. स्वामीसुत दिवसेंदिवस स्वामिभक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मनामाझी धरुनी कामना कोणी येताची दर्शना. त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयासी. स्वामीसुतही त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकुनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीचिये आज्ञेवाचुनी दर्शन नोहे कोणा लागुनी. ऐसे वर्तमान ऐकोनी खिन्न मनी स्वामीसुत. स्वामिदर्शन घेतल्याविण तो न सेवी उदक अन्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करून तसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने. हा समर्थाचा निस्सीम भक्त समर्थ दर्शनाची धरीत. दृढ इच्छा अंतरी सेवकासी म्हणे सत्वरी. तुम्ही जाऊनिया अवसरी त्या साधूते मंदिरी. प्रार्थुनिया आणावे ऐसी राणीची आज्ञे. सेवक धावले तत्वता प्रार्थुनिया स्वामीसुता. मंदिरामाझी आणिले ऐसी आज्ञा होती. सेवक धावले तत्वता प्रार्थुनिया स्वामीसुता. मंदिरामाझी आणिले ऐसी आज्ञा होती. पाहुनिया समर्थासी उल्हास सुताचे मानसी. धावुनिया वेगेसी मिळी चरणी घातली. सदुदित अंतःकरणी चरण नाक्षिले नयनाश्रूनी. देहभान गेले विसरोनी स्वामिपदी सुखावला. बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसी. मग तयाच्या आनंदासी पारावार नसेची. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थाची प्रीती खरी स्वामीसुतावरी होती.
त्यात होते जे दुर्जन तो सुताचा उत्कर्ष पाहून. दूषित होय त्याचे मन द्वेष पूर्ण करताती. काही उपाय करून फिरवून समर्थाचे मन. स्वामीसुतावरचे प्रेम कमी करू पाहताती. स्वामीसुत रात्रंदिन समर्थापुढे करीती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंग नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात. स्वामीसुत भजन करीत पायी खडावा घालून. ऐशी वेळ साधोनी समर्था सांगितले दुर्जनी. स्वामीसुताची हे करणी योग्य नसे सर्वथा. बैसला असता आपण पायी खडावा घालून. हा नाचतो काय म्हणून आपुला अपमान करावया. परकी आणि निजसुत समान लेखती जे सत्य. जे सर्वासी अलिप्त श्रेष्ठ अनिष्ट कोण त्याते. आता खडावा काढोनी मग नाचावे त्वं भजनी. ऐशी आज्ञा सुतालागोनी केली समर्थे त्यावेळी. तोच उठले कित्येक जन खडावा घेतला काढून. स्वामीसुताचा अपमान केला ऐशा प्रकारे. पाहुनिया ऐशापरी खिन्न झाला सुत अंतरी. काळजात बोचली सुरी अपमान दुःखे दुखावला. मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमान. उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर. त्यात होते जे वैरी ते आनंदले अंतरी. म्हणती मोडली खोडवरी अभिमान उतरला. असो मग स्वामीसुत ते स्थळ सोडोनी त्वरित. नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा. अपमान दुःखे दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर. ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जात असे. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण आला स्वामीकुमार. दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. असा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामीसुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकोनी विनविले समर्थाते. म्हणे कृपा करुनिया सुताते आणावे या ठाया. कृपादृष्टी पाहुनिया आरोग्य तया करावे. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुताते सत्वरी सानिध्ये आणावे. परी सुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. अपमान दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. सेवेकरी परतोनी आले समर्थाते वृत्त कथिले. आणि आणखी दुसरे पाठविले त्याची गती नाही. मग सांगती समर्थ त्यासी घालुनी पेटीत. घेऊनी यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य. तरी तोप भरुनी यथार्थ ठेविली ती उडबुकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामीसुता. परी तो न आला अक्कलकोटी. सुत पर्वा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस. केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयाचे जे शिष्य होत. त्यासी झाले दुःख अमित शोक सागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी. बैसले स्नान करोनी परी गंध न लाविती. भोजनाते न उठती धरणीवर अंग टाकीती. कोणासंगे न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी.
इतुक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार. श्रुत झाला समाचार स्वामिसुत गत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी. चैन न पडे काकूबाईसी पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकुनी करीती आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटे लवलाही. परतुनी आल्या पाही बोलल्या काय समर्थाते. सुत आपुला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती हे चरण त्याचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तेयेसी उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढुनी बळेची मग नेला. पुत्रशोके करुण दुःख करी रात्रंदिन. समर्थ तेयेचे समाधान परोपरी करताती. नरजन्मा येऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ. केले जन्माचे सार्थक परमपदा पावले. उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती. ज्याची असेल जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेनेची. धन्य धन्य स्वामीकुमार उतरला भवधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. स्वामीसुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी. असा प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्थाते. ते कथा रसाळ अत्यंत वर्णिले पुढील अध्यायात. श्रोते होऊनी सावधचित्त अवधान द्यावे कथेसी. जय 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 श्रीभक्तपालका जय जयाजी परममंगला. विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक परिसुत सप्तदशोऽध्याय गोडः. श्री स्वामीचरण अर्पण अस्तु. श्री अस्तु. शुभं भवति. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टादशोध्याय. श्री गणेशाय नमः. स्वामीसुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी असा प्रश्न सेवेकरी करताती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असती सांप्रत. परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोर पाखरासी. अधिकारी नेमू गादीसी चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा. रात्रंदिन तोच चाळा. मोठमोठ्याने ओरडती आमुच्या पाऱ्याचे वीट. जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागुनी. लपवून ठेविली विटेसी ती दिदली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिज्ञान. त्याचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादाप्रती दाखविले. बाळ चालले वाळोनी यासी अमृतदृष्टीने पाहुनी. निरोगी करावे जी स्वामी बाई विनवी समर्थाते. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घाला यासी. आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थाची कृपा होता रोग कोठे राहील. केज गाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रीचा मठ द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करावयासी. तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान. त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ तरी पाठवीन मी सत्य. मग समर्थाजवळी येत घेऊनिया दादासी. समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून. बाळ जरी आहे अज्ञ तरी सांभाळू तयासी. काकूबाई बहुतप्रकारे समर्था सांगे मधुरोत्तरे. दादासी पाठविणे नाही बरे वर्जावे आपण सर्वाते. समर्थ तैसे बोलले त्यात तुमचे काय गेले. आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठविले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगाती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती यासी स्थापन गादीवरी. ब्रह्मचारी बुवाजवळी दादासी नेत मंडळी. जी समर्थे आज्ञा केली ती सांगितले तत्काळ. दादासी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामीसुताची यासी द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी. गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता. नकार म्हणेची सर्वथा न रुचे चित्ता त्याचिया. यापरी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुनी. शेवटी दादासी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. दादास घेऊनी सत्वरी श्रीसान्निध्या आले टाळकरी. तेव्हा दादा घेऊनी तंबोरी भजन करीत आनंदे. समर्थे ऐसा समयासी आज्ञा केली भुजंगासी. घेऊनी माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेल आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करताती तैसेची. उपरती झाली त्याच्या चित्ती हृदयी प्रगटला ज्ञान सविता. अज्ञान गेले लयाती. दादा भजनी रंगला देहभानही विसरला. स्वस्वरूपही लीन झाला सर्व पळाला अहंभाव. धन्य गुरूचे महिमान पादुका स्पर्श करून. झळाळे तात्काळ ब्रह्मज्ञान काय वर्णता म्हणावे. असो दादाची पाहून वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थे दादाप्रती वेट खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता. दादाचिया शिरी ठेविता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तयसी जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी. व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकिला आपुन मारून. इतुकेचे पुरे झाले. ऐकून ऐसा वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्यामाजी सत्वर. काकूबाईंनी आकांत करुनी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईसी दुःखे केले अपार. समर्थासी हसू आले अधिकाची कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलाविले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणोनी तत्त्वता जननीजवळ पातला. ऐसे बाईंनी पाहून क्रोधाविष्ट अंतःकरणी. म्हणे तुझी ही करणी लोक अपवाद कारण. भिक्षा अन्न आपण सेवावे हे नव्हेच जाण बरवे. चाळे अवघे सोडावे संसारी व्हावे सुखाने. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासोनी. पुत्राचे ऐकून वदन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले.
काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरीत. स्वामीसुतांच्या गादीवरी बसून संस्था चालविली. ते दादाबुवा सांप्रती मुंबई माझी वास्तव्य करीती. काकूबाई अक्कलकोटी वसताती आनंदे. कलियुगी दिवसेंदिवस वाढेल स्वामी महिमा विशेष. असे बोलले स्वामीदास इथे विश्वास धरावा. दोघा बंधूंचे ऐसे व्रत वर्णिले ऐसे असे संकलित. केला नाही विस्तार येथ सार मात्र दिधले. जैसे श्रेष्ठ स्वामीसुत तैसेची दादाबुवा सत्य. भुवरी जगोद्धारार्थ विष्णुशंकर अवतरले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत अष्टादशोऽध्याय समाप्त. श्री स्वामीचरण अर्पण अस्तु. श्रीम अस्तु. शुभं भवति. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.